नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. त्यासाठी सुरमई व्यवस्थित धुवून घ्यावी, त्यावर कोकमाचे आगळ टाकून घ्यावे, त्यामुळे मच्छीला वास राहणार नाही. त्यानंतर मॅरिनेशनसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि कढीपत्त्याची पानं हे व्यवस्थित वाटून घ्यावे आणि तो मसाला सुरमईमध्ये मॅरिनेशनसाठी लावून घ्यावा. त्यानंतर त्यामध्ये मीठ, लाल तिखट मसाला, हळद आणि थोडी धणे पावडर ॲड करून घ्यावी. असं मॅरिनेट करून घ्यावे. त्यानंतर एका भांड्यामध्ये रवा, मीठ आणि लाल तिखट मसाला घ्यावा. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि आपण मॅरिनेट केलेली मच्छी ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित दोन्ही साईडने
लावून घ्यावे. एका तव्यामध्ये तेल गरम करून घ्यावे. मॅरिनेट केलेल्या मच्छीला दोन्ही साईडला रवा लावून घ्यावा आणि ती मच्छी तेलामध्ये फ्राय करून घ्यावी. आणि आपली मसालेदार आणि कुरकुरीत अशी सुरमई फ्राय तयार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा.